नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं कृषी गाथामध्ये स्वागत. मित्रांनो, त्याने काय होतं आज हाच आपला विषय, कारण मोसंबी शेती करत असताना बऱ्याच वेळा आपले जे शेतकरी बंधू आहेत तर ते ज्या बारीक सारीक गोष्टी आहेत तर त्याच्याकडे लक्ष न देता सहज विषय की त्याने काय होतं. आता ह्या विषयावर बोलताना आपण दुसरे इतर पिकं जर लावले तर त्याच्यात आडमाप कष्ट करत असतो. सरकी असेल, सोयाबीन असेल किंवा इतर भुसार पीक कोणतंही असलं, गहू असेल किंवा मग डाळिंब क्षेत्र असेल तर याच्यामध्ये आडमाप कष्ट करावं लागतात आणि तिथं आपण ते करतोय. आणि त्याचबरोबर मोसंबी शेती आली की त्याच्यामध्ये आपल्याला ज्यावेळेस कष्ट करायचे असतात किंवा जी काळजी घ्यायची असतं तर तिथंच नेमकं आपले जे शेतकरी बंधू आहेत तर ते म्हणतात की त्याने काय होतं. तर मित्रांनो, मुद्दा असा आहे की जे मला बोलायचं आहे ते म्हणजे की आपल्या मोसंबी शेती करत असताना आपण काही बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत म्हणजे आपण पाणी देत असताना पाणी कशा पद्धतीत दिलं पाहिजे झाडाला किंवा झाडाला या पाण्याची किती गरज आहे. आपण बऱ्याच शेतकऱ्यांना पाहतो की वाजवीपेक्षा जास्त पाणी देण्यास सवय लागलेली, त्यामुळं एक फडकी करतात आणि फडकीमध्ये झाडाच्या खोडाला पाणी जातं, प्लस त्याच्यामध्ये जर आपली लांबणीची जर फडक्या असतील तर कडीनं पाणी लावून देऊन नंतर शेवटपर्यंत पाणी जायला जवळजवळ भरपूर वेळ लागतो, म्हणजे काही घंटे लागतात. तर तशा पद्धतीने पाणी देणं किंवा दुसरी गोष्ट अशी की रात्री पाणी धरायचा कंटाळा आला तर या हिशोबानं रात्री 4-5 फडक्याला एकत्र पाणी लावून देणं आणि मग ते रातभर पाणी जमिनीमध्ये मुरतं, परिणामी झाडाच्या खोडालगत रात्रभर पाणी राहतं आणि त्यामुळं जमिनीतली ओले लवकर हटत नाही आणि खोडाभोवताली सुद्धा जो ओलावा होतो त्याने आपले झाडं जे खोडाभोवतीचे जे रिंगण असतं, गोल रिंगण, ते ओलं झाल्यामुळं किंवा कायम पाण्याच्या संपर्कात राहिल्यामुळं तिथं साल सडायला सुरुवात होते. त्याचबरोबर मुळ्याही त्याने डॅमेज होतात आणि परिणामी आपले झाडही पिवळे पडायला सुरुवात होतं. म्हणजे आता मुद्दा नंबर 1 झाला. तर त्याचबरोबर आपण दुसरी जी काळजी घ्यायची ती म्हणजे आपण खत व्यवस्थापन करत असताना आता बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं की आपण रोटावेटरची मेहनत करत असतो आणि रोटावेटरची मेहनत करत असताना बरेच शेतकरी खत असं फेकून देतात. म्हणजे इतकं मोला मागायचं खत आणलेलं, आपण जे रासायनिक खत कृषी केंद्रामधून आणतो आणि ते सरळ सरळ रोट्यासमोर फेकून देतो आणि मग नंतर त्याच शेतामध्ये ज्यावेळेस रोटावेटर आणल्याच नंतर फडक्या पाडतात आणि फडक्याने काय होतं की जे सगळं खत आपण शेतामध्ये दिलेलं असतं तर ते वरमाला जमा होतं आणि आपण पाणी फडकीमध्ये देतो आणि तरी सुद्धा शेतकरी म्हणतात त्याने काय होतं, म्हणजे ते खत जे येतं ते वरमाला जातं आणि पाणीमध्ये बसतं, म्हणजे आपल्याला त्या खताचा उपयोग जसा पाहिजे त्या पद्धतीनं होत नाही, परिणामी आपण हे पैसे कुठेतरी वेस्ट घालतोय असं सुद्धा होतं. तर मित्रांनो, असं न करता आपण जे खत देतोय तर त्यासाठी 100% पाण्याच्या संपर्कात खत आलं पाहिजे, म्हणजे त्याचा आपल्याला 100% फायदा होईल या हिशोबाने आपण खताचा डोस दिला पाहिजे. जसं की आपण खत देताना एखादी व्यवस्थित नाली करून आणि त्याच्यामध्ये जर खत दिलं आणि त्याच्यावरती जर ड्रीप ठेवलं तर निश्चितच आहे का ते खत कायम पाण्याच्या संपर्कात असल्यामुळं त्या खताचा 100% रिझल्ट आपल्याला भेटत असतो. आणि मित्रांनो, त्याचबरोबर आपण ज्यावेळेस आपली झाडाची मेहनत करत असताना आपल्या बगीच्यावर जर काडी असली तर साहजिक आहे का बरेचसे शेतकरी म्हणतात का त्यानं काय होतं, अहो त्यानं काय होत नाही, तर जे पावसाळ्यामध्ये सुरुवातीचा जो पाऊस पडतो आणि ज्या वाळलेल्या काड्या असतात तर त्या सगळ्यात आधी बुरशी पकडतात आणि नंतर जवळजवळ 30% फळगळीला कारणीभूत फक्त आपल्या झाडावरची जी वाळलेली काडी असते तर ती असते. तर ह्या बारीक सारीक गोष्टी आपण खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्या लक्षात घेणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ अजून एक जर मुद्दा बोलायचा झाला तर आपल्या बागेमध्ये आपली सतत जर चक्कर असली तर त्या माध्यमातून आपल्या अशा काही गोष्टी लक्षात येतात की आपल्या झाडाचे पानं पिवळे पडतात का, किंवा आपल्या झाडाला कोणती कमतरता आहे, किती झाडं पिवळे पडलेले आहेत, या झाडांना काय देण्याची गरज आहे, किंवा फवारणीचा जर विषय झाला तर आपण जसं एखाद्या झाडावर मंगू रोग येतो किंवा मग मावा पडलेला आहे, तर ह्या गोष्टी जर आपली जर बागेत वारंवार चक्कर असली तर आपल्या ताबडतोब लक्षात येतात. आणि जर सुरुवातीच्या काळामध्ये आपण त्याच्यावर स्प्रे जर घेतला तर त्या संपूर्ण रोगावर आपल्याला नियंत्रण ताबडतोब मिळवता येते. आणि जर आता साधारण उदाहरण घ्यायचं झालं तर मंगू आहे आणि मंगू या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला एखाद्या फळावर दिसला तर त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालत नाही, म्हणजे याच्यावर ताबडतोब आपल्याला स्प्रे घेणं गरजेचं आहे. आणि ह्या अशा गोष्टी जर बारीक सारीक गोष्टी जर आपण एकदम व्यवस्थित लक्षात घेऊन सगळ्या गोष्टी जर टायमिंग केल्या तर आपल्या मोसंबी फळबागेवर कुठलाही रोग असो किंवा कुठलीही समस्या असो तर ती येणार नाही. आणि खोडा भोवताली पाणी देण्याची बऱ्याच शेतकऱ्यांना सवय आहे, कारण ही सवय का लागली किंवा कशी लागली हे म्हणण्यापेक्षा आपण याच्यामध्ये सुधारणा कशा पद्धतीत केली पाहिजे हे महत्त्वाचं आहे. कारण ज्यावेळेस तुम्ही खोडाभोवताली पाणी देत असाल आणि वारंवार तुमची जमीन समजा चांगल्या पद्धतीचं असेल, चांगल्या क्वालिटीची जर तुमची जमीन असेल तर तुम्ही जर खोडाभोवताली पाणी दिलं तर तिथं पाणी धरून ठेवण्याची क्षमता त्या मातीमध्ये असल्यामुळं तो वारंवार खोडालगत ओलावा राहिल्यामुळं आपल्या खोडाचे जे आहेत तर त्या साल साडल्या जाते आणि झाड आपलं निकामी व्हायला सुरुवात होतं. त्याचबरोबर मित्रांनो, जो बुरशी आहे तर पावसाळ्यामध्ये कशा पद्धतीत सगळी काळजी घेतली पाहिजे, तर त्याच्यासाठी महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो की स्वतः शेतकऱ्यांना आपल्या शेतीचं शास्त्रज्ञ झालं पाहिजे आणि याचं त्याच्या सांगण्यावरून किंवा दुसरं काय म्हणतात ह्या गोष्टी सोडून द्या, परंतु आपण काय करतो हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही ज्यावेळेस आपल्या बागेमध्ये जाता किंवा इतर लोक दुसऱ्याच्या बागेमध्ये जाता तर आपल्या बागेमधली असलेली कमतरता आणि त्यांची बाग का चांगली याच्याकडं सुद्धा तुमचं लक्ष देणं गरजेचं आहे. एखाद्याचं उत्पन्न चांगलं झालं तर आपण साहजिकच म्हणतो की त्यांचं उत्पन्न भरपूर झालं आणि आपलं उत्पन्न का कमी झालं, परंतु ज्यांचंही उत्पन्न चांगलं आहे तर त्यांचं उत्पन्न सहजासहजी तसं निघत नाही, कारण त्यांची सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत त्यांची त्याच्यामागं मेहनत असते. त्याचप्रकारे जर आपण आपल्या बागेमध्ये वारंवार लक्षपूर्वक काळजीपूर्वक जर कामं केली आणि फक्त काही गोष्टी ज्या टायमिंग करायच्या असतात तर त्या जर व्यवस्थित केल्या, खताची मात्रा असेल तर ती व्यवस्थित द्यायला पाहिजे, जेणेकरून आपल्या झाडाला लागू होईल. पाण्याचं जे प्रमाण आहे तर ते व्यवस्थितच दिलं गेलं पाहिजे. वाजूपेक्षा जास्त पाणी मोसंबीच्या झाडाला नको आहे किंवा वाजूपेक्षा जास्त तुटवडा सुद्धा नको आहे. तर आपले जमीन वापस स्थितीत आल्यानंतर त्याच्यानंतरच आपले झाडं जेव्हा पाणी मागतील तेव्हा पाणी देणे किंवा झाडावरती बुरशीचा अटॅक, रोगाचा अटॅक कसा आहे, तर या सगळ्या बाबी लक्षात घेऊन आपण याच्यामध्ये जर कामं केली तर निश्चितच आपण एक चांगल्या दर्जाचं, चांगल्या क्वालिटीचं आणि भरपूर उत्पन्न काढू शकतो. तर आशा करूयात मित्रांनो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या KRUSHIGATHA या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमची गुगल वेबसाईट आहे www.krushigatha.com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अधिक पिकांची माहिती घेऊ शकता. धन्यवाद.